गतिरोध जलधारेचा की जीवन प्रवाहाचा?
Dhammankur
ते तर तिचे आईवडील आणि एकुलता एक भाऊ होते. त्यांचेच मृतदेह चितेवर जळत होते. दुःखाचा पहाडच तिच्यावर कोसळला होता. आता जगात तिचा कुणीच आधार राहिला नव्हता. तिला स्वतःला सांभाळता आले नाही आणि तोल जाऊन तिथेच बेशुद्ध पडली. काही वेळाने शुद्धीवर आली, पण गेलेला होश परत आला नाही. पूर्ण विक्षिप्त वेडी झाली. एकेक करीत शरीरावरचे सारे कपडे तिने फाडून टाकले. ठार वेडी झाली. पूर्ण नग्नावस्थेत श्रावस्तीच्या राजमार्गावरून, गल्ली बोळातून फिरू लागली. डोक्यावरचे केस ओरबाडून छाती बडवून आक्रोश करीत फिरू लागली. हाय! माझ्या पतीला विषारी सर्प चावला, एका पोराला गिधाडाने खाल्ले, मोठा पोर नदीत बुडाला, आईबाप भाऊ इमारतीच्या कोसळलेल्या ढिगाऱ्याखाली मेले. त्या सर्वांना एकत्रच जाळले. लोक तिचे करुण आक्रंदन विलाप ऐकून दुःखी होत, पण करणार काय? तिचे वेडाचार पाहून आपल्या घराचे दरवाजे, खिडक्या बंद करीत. तिला कुणी जवळ येऊ देत नसे. वेडी रे वेडी म्हणून पोरेटोरे टवाळी करीत तिच्या मागे लागत. दुरून दगडधोंडे, धूळ फेकत. अशा विपन्नावस्थेतही आपल्या पूर्वसंचित पुण्यामुळे एक दिवस ती जेतवन विहाराजवळून जात होती. तेथे भगवान बुद्ध लोकांना धर्म प्रवचन देत होते. लोकांनी तिला तेथे येताना पाहताच पळवून लावायचे ठरविले. ही आपल्या वेडगळपणामुळे धर्मचर्चेला बाधा तर आणणार नाही. एवढ्यात भगवान बुद्धाने तिला पाहिले. लोकांना थांबविले. ती दुखियारी भगवानांच्या जवळ गेली. भगवान कारुण्यपूर्ण शब्दात म्हणाले, माझी दुःखी बेटी, सांभाळ स्वतःला. त्या वाणीत प्रेममय अमृत होते. तिने ते प्रेममय शब्द ऐकले मात्र तोच सावध झाली. आपल्या नग्नावस्थेकडे पाहून ती विलक्षण लज्जित झाली. ती पटकन उकडवी खाली बसली. शेजारी उभ्या असलेल्या एका धर्मबंधूने तिच्या अंगावर आपली चादर टाकली.
तिने ती स्वतःभोवती गुंडाळली. विक्षिप्त अवस्थेत सर्वांगावरील वस्त्रे फेकून देणाऱ्या त्या स्त्रीने चादर अंगावर ओढून घेतली म्हणून त्या दुःखी स्त्रीला पटाचारा असं लोक म्हणू लागले. पटाचारा भगवानांच्या जवळ गेली. दोन्ही हात जोडले, पाय जोडले, मस्तक जमिनीवर टेकले. पंचांग प्रणाम करीत म्हणाली, भगवान, मला आश्रय द्या, मी निराधार दुःखी आहे. बेटी, तू योग्य ठिकाणी आली आहेस. तुला इथे अवश्य आश्रय मिळेल. भगवानांच्या या आश्वासक शब्दांनी तिला धीर आला. महाराज, माझ्या पतीला नागाने दंश केला. एका मुलाला गिधाडाने खाल्ले, दुसरा मुलगा नदीत वाहून गेला. आईबाप भाऊ इमारत कोसळून ढिगाऱ्यात सापडून मरण पावले. त्यांना एकाच चितेवर जाळले. आता या जगात मला कुणाचाही आधार नाही. कोण आश्रय देणार मला? आपले दुःखमय जीवन आठवून ती ओक्साबोक्षी रडू लागली. बेटी, आईबाप, भाई बंधू, पतिपुत्र कुणीही शरण देत नाही. खरा आधार धर्माचरणाचा असतो. आपण जो धर्म धारण करतो, जसे आचरण करतो, तो आचार धर्मच योग्य साह्य करतो. तेच आपले खरे आश्रयस्थान असते. तू कोणत्या आप्त नातेवाईकासाठी दुःखाश्रू ढाळत आहेस? या अनादी भवसंसारात तू अनंत वेळा जन्म घेतला आहेस. सर्व जन्मात तुझे हे प्रिय आप्तजन मरण पावले आहेत. त्यांच्या निधनानंतर तू जे अश्रू ढाळलेस ते सर्व जर एकत्र केले तर या चार महासागराएवढं पाणीही त्या तुलनेत कमी पडेल. आणि आणखी किती जन्म तू यांच्यासाठी प्रियवियोग झाला म्हणून रडत राहणार आहेस? प्रमाद सोड. ही चूक करू नकोस. सावध हो, जागृत हो. या असीम दुःखमय भवसागराचे वास्तव स्वरूप समंजस माणसाच्या लगेच लक्षात यायला हवं व शीघ्रातिशीघ्र यातून मुक्तीचा मार्ग शोधला पाहिजे. कायमचे दुःखविमुक्त झाले पाहिजे. भगवान बुद्धांच्या वाणीतून अमृताचा वर्षाव झाला. योग्य समंजस व्यक्तीने तो ग्रहण केला. ही अमृतमय वाणी ऐकता ऐकता ती एकाग्र झाली. थोडा काळ ती आत्ममुखी झाली, अंतर्मुखी बनली. शरीराच्या अंगप्रत्यंगातून अणुरेणूचा उद्यव्ययुद्यव्यय होत असल्याचा प्रत्ययकारी अनुभव आला. अनेक पूर्वकर्मसंचित पुण्याईचे फळ तिला मिळाले. अनित्यबोध झाला. सार परिवर्तनीय आहे, सारखं बदलत आहे.
या अनित्यबोधी धर्मगंगेत तिने अवगाहन केले. तिथे बसल्या बसल्याच तिला तिला निर्वाण अवस्थेची अनुभूती आली. पटाचारा स्रोतापन्न झाली. कृतज्ञता विभोर होऊन तिने भगवान बुद्धांना नमस्कार केला. भिक्षुणींनी तिला संन्यस्त जीवनाची दीक्षा दिली आणि पटाचाराने दृढ निश्चय मुक्तमार्गाची वाटचाल चालू ठेवली. जे भवसंस्कार राहिले होते त्यांना सामोरे जायचे होते. अंतर्तप करीत करीत विपश्यना साधनेने त्यांना भस्मसात करायचे होते. अकालीच मृत्यूला प्राप्त झालेल्या स्वजन प्रियजनांच्या आठवणीने साधना करणे कठीण जात होते. असे होत होत एक दिवस सायंकाळी दृढ संकल्प करून साधनेच्या तयारीस ती लागली. लोटा भरून बादलीतील पाणी घेतले. त्याने पाय स्वच्छ धुतले. सुक्या जमिनीवर वाहत वाहत ते पाणी जिरून गेले. फार पुढे गेले नाही. एक लोटा पाणी पुन्हा पायावर ओतलं. यावेळी देखील पाणी तसंच वाहत गेलं, पण पहिल्यापेक्षा थोडे जास्त दूर जाऊन जमिनीत जिरलं. तिसऱ्यांदा तसंच ते वाहिले, पण आणखी दूर वाहत गेले नि जिरले. या छोट्याशा घटनेने तिच्या ज्ञानतंतूंना अलगद धक्का दिला. मोहजन्य अज्ञानाचा पडदा दूर झाला. जशी जलधारा तशीच जीवनधारा. या जगात कुणाची जीवनधारा अल्पावकाशात सुकते तर काही जणांची मध्यवयातच सुकून जाते तर काही वयोवृद्ध होऊन जातात. पण मृत्यू सर्वांनाच आहे. कोणी जिवंत राहत नाही. या मरणानुस्मृतीच्या आधाराने साधना करण्यास बसली. त्याच वेळेला भगवानांचे अमृतमय बोल कानात घुमले. योच वसस्तन जीवे अपस्त उद्यव्ययम एकाहन जीवित सेयो पस्तो उद्यव्ययम. उद्यव्ययाची सत्यता विपश्यना साधनेच्या द्वारा पाहिल्याशिवाय भले कोणी शतायु होवो, पण त्यापेक्षा उद्यव्ययाची अनित्यबोधाची अनुभूती घेऊन एक दिवसाचे जीवन अधिक श्रेयस्कर आहे, अधिक कल्याणकारी आहे. ही धर्मवाणी ऐकताच साधिका पटाचारीचा रोम रोम पुलकित झाला. मी जीवनाची गेली 25 वर्षे या उद्यव्ययाच्या अनुभूतीशिवाय फुकट घालविली. आता भगवानांच्या अपार अनुकंपेने या सत्याचा साक्षात्कार झाला आहे. या सत्याकडे तटस्थतेने पाहण्यामुळे निर्वाणाचे पहिले दर्शन झाले. याच उद्यव्ययाचे निरंतर दर्शन घेत घेत प्रगतीच्या पुढील अवस्था दृष्टीपथात येतील. शेतकरी शेतात परिश्रम करतो, नांगरट करतो, बीज पेरतो, तेव्हाच फळ प्राप्त होते. आता मी शील प्रतिष्ठित बुद्ध कन्या झाले आहे. त्यांनी दाखविलेल्या मार्गाने अप्रमत्त होऊन पुरुषार्थ केला तर परममुक्त अवस्थेला निश्चितच पोहोचेन असा दृढ निश्चय करून ती आपल्या पर्णकुटीत विपश्यना करण्यास बसली.
जवळच जळणाऱ्या दिव्याची ज्योत मंद होत होती. ती वात सुईच्या टोकाने ठीक करण्याचा प्रयत्न करीत असतानाच विझून गेली आणि अंतर्बोध जागला. ज्याप्रमाणे या दिव्याची ज्योत मालविली त्याप्रमाणे माझ्या मनातील लोभ, द्वेष आणि मोह या संस्कारांची ज्योत विझली तर मानवी जीवनाचे सार्थक होईल. पटाचाराचा दृढनिश्चय पक्का झाला. विपश्यना साधनेशी एकरूप झाली. शरीर आणि मनाच्या प्रपंचाचे, त्याच्या अनित्यतेचे लक्षण तटस्थ भावनेने निरीक्षण करता अंतर्मनाच्या गाभाऱ्यात सुप्तावस्थेतील संस्काराचे पापुद्रे निखळू लागले. रात्र संपण्यापूर्वीच ती स्रोतापन्न अवस्थेतून सकदागामी, नंतर पुढे अनागामी व अनागामी अरहंत अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचली. भवचक्राचा जन्मरणाचा फेरा संपला. नितांत मुक्तावस्था प्राप्त झाली. मानव जीवन सफल झाले, सार्थकी लागले. पटाचारा भगवान बुद्धांच्या प्रमुख शिष्यांतील एक बनली. ज्या थोड्याशा भिक्षू भिक्षुणींना, गृहस्थ गृहिणींना भगवानांनी अग्र उपाधी प्रदान केली, त्यात पटचारा ही एक होती. भिक्षुणीच्या विनय नियमांना जाणणाऱ्या व चांगल्या प्रकारे पालन करणाऱ्या साध्वीमध्ये तिची गणना अग्रगण्य स्थानी केली जाऊ लागली. तिने आपले संपूर्ण उर्वरित जीवन आपल्या सारख्याच दुःखपीडित स्त्रियांना धर्माच्या मार्गावर आणून दुःखमुक्त करण्यातच घालविले. आपल्या कल्याणासहित अनेकांच्या कल्याणाला कारण झाली. पटाचारा विपश्यना मिळाल्याने आणि विपश्यनेला पटाचारासारखी साध्वी मिळाल्याने दोघीही धन्य झाल्या. भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.